फोटोशॉपचं 2025चं update आणि फीचर्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पार्ट फर्स्ट, तुम्हाला कुठल्या इमेजेस मधले जे वायर्स असतात ते काढून टाकायचे असतील, ते पण एका क्लिकमध्ये, तर आता 2025 मध्ये एक फीचर नवीन आलेला आहे, त्याचा वापर आपण याच्यासाठी करतो. तो कशा पद्धतीने, फॉर एक्झाम्पल तुम्हाला अजून त्याच्यामध्ये ऍडव्हान्स आहे थोडंसं, की तुमच्या बॅकग्राऊंडला जे काही माणसं असतात त्यांनाही काढून टाकायचं फक्त एका क्लिकमध्ये, तेही आपण फोटोशॉपमध्ये कशा पद्धतीने काढून टाकू शकतो या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. So let's get started. तर मित्रांनो, सिम्पल आपण फोटोशॉपमध्ये आलेलो आहेत आणि फोटोशॉपमध्ये मी दोन इमेजेस इम्पोर्ट केलेत, ही एक आहे आणि ही एक आहे. ठीक आहे, तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे की इथे रिमूव्ह टूलचा एक नवीन ऑप्शन आहे, हा 2024 मध्ये पण सेम आहे. ठीक आहे, सो गॉट it. तर आता सर्वात पहिलं इथे वरती जर तुम्ही बघितलं तर फाइंड डिस्ट्रॅक्शन, इथे wired and cables and people. तर सिम्पल पहिला मी ऑप्शन क्लिक करून दाखवतो. सिम्पल याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिम्पल क्लिक केलं की काहीतरी सेकंदामध्ये जनरेटिव्ह AI जे आहे तर ते तुमचे हे वायर्स जे आहेत तर ते काढून टाकणार आहे. थोडा वेळ लागेल. ॲक्च्युली मी म्हणजे टाईम फ्रेम वाढवणार नाही किंवा फास्ट वगैरे करणार नाही, कारण काय की तुम्हाला पण समजायला पाहिजे व्हिडिओमधनं की याला नेमका वेळ किती लागतोय, है ना. तर याची प्रोसेस होऊपर्यंत थांबूयात आपण, म्हणजे मीही तुम्हाला दाखवतो प्रॉपर ॲक्च्युअलमध्ये किती वेळ लागतो. आणि सी लुक ॲट this, होईल लगेच. See look at this, result तुमच्यासमोर आहे, है ना. सो अशा पद्धतीने एका क्लिकमध्ये तुम्ही वायर काढू शकता. आता दुसरा ऑप्शन जो आहे तर तो आपल्याला आता एखाद्या मूवीमध्ये काय होतं की तुम्ही असा सीन शूट करायचा असेल तर साईडला वायर वगैरे बांधलेले असतात किंवा जे बाकीचे वायर्स आहेत तुम्हाला ते काढून टाकावे लागतात. हे खूप चॅलेंजेस आहेत मूवी शूटिंग एडिटिंगमध्ये. तर हे जे आहेत तर हे वायर एका क्लिकमध्ये कसं काढू शकतं, सिम्पल वायर अँड केबल, काहीतरी मिनिटांमध्ये हे निघून जाईल. आणि इथे एक अजून एक ट्विस्ट आहे, ही इमेजचा रेफरन्स का, म्हणजे ह्या इमेजला का घेतलं मी, की इथे आता ऑटोमॅटिकली हे पीपल जे आहेत, हे माझे खालचे जे माणसं आहेत तर <clears throat> हे पण आता ऑटोमॅटिकली ते सिलेक्ट करेल. सी लुक ॲट this. आता इथे तुम्ही गेलात आणि पीपलवरती जर सिलेक्ट केलं तर माणसं पण काढून टाकेल बघा ते खालचे. फक्त तुम्हाला काय करायचंय, एंटर करायचंय.
गायब, लगेच गायब होतो. म्हणजे जास्त आता टेन्शनच घ्यायची गरज नाही की हे कसं काढायचं ते कसं काढायचं. एडिटिंग पण तुम्ही बघा 2 मिनिटात. मित्रांनो, इनडेप्थ ट्युटोरियल म्हणजे एक स्टेप बाय स्टेप प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक एक नवीन फीचर जो आहे तो तुम्ही एक्सप्लेन करणार आहे, कारण की तुम्हाला पण समजायला पाहिजे. उगाचच एका व्हिडिओमध्ये सगळेच टाकून देऊन मला ते मुळात आवडत नाही, कारण की तुमची जी कन्सेप्ट आहे ही मला बेसिक छोटी छोटी कन्सेप्ट क्लिअर करायची आहे. आता हा वेळ लागतोय म्हणून मी तुमच्याशी थोडं बोलतोय, पण आता अजून एक दुसरी गोष्ट हे होऊ द्या, दुसरा एक मोडचा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये कन्सेप्ट क्लिअर करतो. थोडा टाइम लग रहा है. हां, माणसं काढायला एवढा वेळ लागतोय का? पण मॅन्युअली जर काढायचं म्हटलं तर खूप चॅलेंजेस आहेत, म्हणजे ते काढू शकत नाही एकतर. पण जर काढायचं म्हटलं तर हँडब्रेक सॉरी हँड टूल वापरा किंवा क्लोन स्टॅम्प टूल, याने लय झंझट आहे, किंवा पॅच टूल वगैरे. हां, झालं बघ. हे बघा, हे जे माणसं आहेत हे गायब लगेच केलेत त्याने आणि एकदम प्रॉपर परत नाही का. आता परत एकदा आपल्याला सिलेक्ट करावं लागेल, कारण की ही पोरगी त्यानं घालवलीच नाही राव फोटोशॉपनं. ही पोरगी पण काढून टाकायची ना आपल्याला. दिली का पोरगी गायब. तर अशा पद्धतीने <coughs> आपण माणसं वायर एका क्लिकमध्ये घालवू शकतो. आता दुसरी गोष्ट, इथे जर तुम्ही मोड्स चेक केले तर मी इथे जे आहे मोड्स नेहमी ऑटोवरतीच ठेवतो, कारण की जनरेटिव्ह AI on off करायची गरज नाही. कारण काय की ऑटोवरती जर ठेवलं तर आपण हे जे छोटे छोटे चेंजेस करतो, जसं की फॉर एक्झाम्पल आपल्याला इथे जे आहे हे घालवायचं असेल, सी लुक ॲट this, हे घालवायचं असेल, हे छोटे छोटे जर चेंजेस आपण केले तर याचा फरक कुठे पडतो, तुम्ही जर अडोबेचं लायसन परचेस केलं असेल तर इथे तुमचे क्रेडिट्स जे आहेत हे क्रेडिट्स कमी होणार नाही आहेत. म्हणजे काय होतं की नॉर्मल जर आपण जनरेट AI on off केलं तर इथे क्रेडिट ते कमी होतात आणि क्रेडिट कमी झाले की आपलं जे प्लॅन आहे तर तो लवकर संपतो. त्याच्यामुळे मी पर्सनली रेफर करेल की इथे तुम्ही ऑन ऑफ काहीच करू नका, इथे मे यूज जनरेटिव्ह AI ऑटोवरती ठेवा. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल तरच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करता येणार नक्की करा, कारण की मी तुम्हाला रोज अशाच ग्राफिक डिझायनिंग टिप्स या pk100 YouTube चॅनलवरती देत असतो. आणि तुम्हाला Adobe Photoshop 2025 मधलं हे नवीन फीचर आवडलंय का कमेंटमध्ये नक्की कळवा.